हातकणंगले तालुक्यातील मनपाडळे येथे महामंडळाच्या पेठ वडगाव ते मनपाडळे एसटीमधून डिझेलची चोरी झाल्याने एसटी जाऊ शकली नाही. यामुळे एकच खळबळ उडाली. ही घटना रविवारी रात्री उशिरा घडली. संशयितास पेठ वडगाव पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. गावच्या हनुमान मंदिरजवळ ग्रामपंचायत चौकात लावलेल्या गाड्यांचे पेट्रोल मागील काही दिवसापासून अनेक वेळा चोरी जाण्याची घटना घडत होती. अचानक गाडीतील पेट्रोल संपल्याने नागरिक हैराण होत होते. रविवारी रात्री चोरट्याने चक्क गावात वस्तीसाठी येणाऱ्या वडगाव ते मनपाडळे या एसटी महामंडळाच्या एसटीतील डिझेल टाकीतून डिझेल काढत पूर्णपणे रिकामी केली आणि परस्पर विकण्याचा प्रयत्न केला. सोमवारी सकाळी चालक सुरेश बुडे यांनी नेहमीप्रमाणे एसटी सुरू करण्याचा प्रयत्न केला असता diesel संपल्याचे त्यांच्या लक्षात आले. एसटी खाली सांडलेल्या डिझेलच्या खुणावरून त्यांनी पाहणी केली. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. संबंधित घडलेल्या प्रकाराची माहिती गावातील पोलीस पाटील आणि पेठ वडगाव पोलिसांना दिली. पोलिसांनी येथील एकाला संशयित म्हणून ताब्यात घेतलं आहे.